श्री व्यंकटेश स्तोत्र श्री गणेशाय नम श्रीवेंकटाय नम नमो नमोजी हेरम्बा सकळादी तू प्रारंभा आठवणी तुझे स्वरूप शोभा भावे करीतसे नमनमा जे हंस वाहिनी वाग्बरदे विलासिनी ग्रंथवधावया निरूपणी भावार्थ खानी जया माझी नमन माझे प्रकाश रूपा, तू स्वामी या स्फूर्ती द्यावी वदावया जेणे श्रोतया सुखवाटे नमन माझे संत सज्जना संतसज्जना आनियोगिया मुनिजना श्रोतया, साधुजना नमन माझे साष्टांगी प्रार्थना प्रार्थनाशतक महादोषांशी दाहक तोषुनिया वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील जय जया जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा परम ज्योती प्रकाशगहना करीतो प्रार्थना श्रवण की जे जननी परी थ्वा पाळीले पितया परी थ्वा सांभाळिले सकळ संकटापासूनी रक्षिले पूर्ण दिधले सुख हे अलौली कजरी मानावे तरी जग हे सृजिले आघवे जनक पण स्वभावे सहजाले अंगासी दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिदले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापना कृपाळूवा लक्ष्मी रमणा मज घालोनी गर्भाधाना आलोली रचना दाखविली तू जण जानता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी कृपाळुवा जग जगजेठी अपराध पोटी घाली माझे माझी या अपराधांच्या राशी भेदुनी गेल्या गगनासी दयावंता ऋषिकेशी आपुल्या ब्रिदासी सत्य करी पुत्राचे सहस्त्र अपराध माता काय मानी तयाचा खेद तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मजलागी उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे कुसलिया वृक्षांची फळे मधुर कोठोनी असतील अराटी लागी मृदुता कोठोनी असेल कृपावंता, पाशानासी गुल्मलता, गुलमलता कैशियावरी फुटतील अपादमस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडलो पाही आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित समर्थांचे घरीचे श्वान यासी सर्व ही देती मान तैसा तुझा मनवितो दीन हा अपमान कवनाचा लक्ष्मी तुझे पायांतळी आम्ही भिक्षेसी घालोनी झोळी येणे तुझी वृदावळी कैसी राहिल गोविंदा कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरवीसी दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पै आला द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भाग्यवंता लागी कृपणता कोठोनिया निली गोविंदा मावेसी करुणी द्रौपदी सती अन्ने पुरविली मध्यराती ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदिशा कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझन ये अंगीकारिया शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुरवचनी अंगीकार केली मज हातींचे न सोडावे समुद्रे अंगीकारिला वडवा नळ तेने अंतरी होतसे विहवळ ऐसे असोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार एवढा ब्रह्मांड गोळ त्याचा अंगीकार पैकीला शंकरे धरिले हाळा हळा तेने निळवर्ण झाला गळा परी गिले नाही गोपाळा भक्त चला गोविंदा माझ्या पराधांचा परी वर्णिता शिनली वैखरी दृष्टपतित दुराचारी अधमा अधम विषयासक्त मंदमती आळशी कृपनकुव्यसनी कुव्यसनी मलिन मानसी सदा सर्व सज्जनांशी द्रोह करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनांशी निष्ठुर सकळ पामराम माजी पामर व्यर्थ बडीवार जगी वाजे कामक्रोध मदमत्सर हे शरीर त्यांचे बिढार कामकल्पनेसी थार दृढ येथे केलासे अठरा भार वनस्पतींची लेखनी समुद्रभरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शारंग धरा तुवा अंगिकार अंगीकार केली आगदा धरा कोन दोष गुण गणिल निचरतली रायाशी तिसी कोण म्हणेल दासी लोह लागता परिसासी पूर्वास्थिती मग कैची गावीचे होते लेंड ओहळ गंगेसी मिळता गंगाजळ कागविष्ठेचे झाले पिंपळ तयांसी निद्य कोण म्हणे तसा कुजाती ती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या या निया कुळ मग काय विचारावे जानत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अभैर समर्थेन केला पाहिजे धाव पावरे गोविंदा हाती घेऊ निया गदा करी माझ्या कर्माचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती कृपाळुआ लक्ष्मीपती बरवे चित्ती विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थना ऐके कमळापती तुझे नामी राहे माझी मती हेची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा तू तु अनंत तुझी अनंत नामे तया माझी सुगमे, ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीतसे श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युमन्ना अनंतकेशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाशगहना परात्परा आदि अनादी विश्वंभरा जगदुद्धारा कृष्णा विष्णो ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा कलंकी निजमूर्ती अनाथरक्षका आदिपुरुषा पूर्णब्रह्म सनातन निर्दोषा मंगल मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीता गुणज्ञा निजबोधरूपा निमग्ना सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा। श्रीनिधी भयकृद्धय नाशना गिरीधरा दैत्य संहार करा वीर सुख करा तुएक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरागरा मधुमूर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ते शंखचक्र गदाधरा वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजना सुखकरा अखंडित स्वभावे नाना सूत्रधारिया जगद्व्यापका व्यापका जगद कृपा समुद्रा करुणालया मुनिजनध्येया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवा गुणधामा पाव आम्हा येसमयी ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरि आठविला श्री वेंकटेश स्मरता हृदयी प्रकटलायिश त्या सुखासी पार नाही हृदयी अविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलोलिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवी ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण सादर सावळी सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे सुरेख सरळ अंगोळी नखे जैसी चंद्ररेखा भोटी वसुनीळ अपूर्व देखा चरणी वाळे घागरिया त्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाची परी गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटी किंकणी विशाळ खालते विश्वम उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा कटीवरते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माजी। वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लख लख विद्युलतेची परी हृदयी श्री वत्सलांचन भूषण मिरवी श्री भगवान तयावरते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरीस तेजाळ शोभती दोनी करकमळ रातोत्पलाचिये परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे इली आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सोनीळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्तस्नेहाळ गोविंदा दोन्ही अधराम दंतपंक्ती जिवा जयसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखित दोन्ही भागी त्रिभुवनीचे तेज एकवटले बर्वेपण शिगेसी आले दोन्ही पातयांनी धरिले तेज नेत्र श्रीहरीचे व्यंकटा भ्रुकुटीया सुनीळा कर्णद्वयाची अभिनवलीळा कुंडलांचा फाकती कळा तो सुख सोहळा अलौलिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केशकुरळ अलोलिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळ मेळ्याची दाटी त्यावरी मयूर पिछांची वेटी ऐसा जग जेठी देखिला ऐसा तू देवाधी देव गुणातीत वासुदेव माझी भक्तीस्तव सगुण रूप झालासी आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे करुणी पंचामृत स्नान शुद्धोधक वरी घालून तुझ करुण मंगलस्नान सुक्ते करुणिया यज्ञोपवित तुझ लागी प्रीत्यर्थ गंधाक्षता पुष्पे बहुत लागी समर्पू धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणाशुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मराग आधी भक्त भक्तवत्सला गोविंदा ही पूजांगीकारावी परमानंदा नमस्कारुनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली, ऐसा षोडशोपचारे भगवंत पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासी आरामा जगदुद्धारा जगद्गुरो जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपरेषा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठ जय जयाजी जगपालका भक्तांशी सखा तू एक जय जयाजी जय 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 निरंजना जय जयाजी जय परात्पर गहना जय जयाजी जय शून्यातील निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी मजलागी देई ऐसावर जेने घडेल परोपकार हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे हा ग्रंथ जो पठन करी त्याशी दुःख नसावे संसारी पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते लग्नाथियाचे व्हावे लग्न धनाथियासी व्हावे धन पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण पुत्र देवनी करावे पुत्रविजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेवेशी अत्यंतरत जायचे चित्त सर्व काळ उदाराने सर्वज्ञ पुत्र देयी लागून व्याधिष्ठांची पीडाहरण तत्काळ की जे गोविंदा क्षय अपस्मार रोग, ग्रंथ पठने सरावा भोग योगाभ्यासियासी योग पठन साधावा दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रुचा व्हावा निपात सभाभावी वश समस्त ग्रंथ पठने विद्या व्हावी विद्याभावी युद्धिशस्त्रे न लागावी पठने जगात कीर्ती कीर्तीभावी साधुसाधू मोक्ष मोक्षसाधन ऐसे प्रार्थनेसी दिजे मन एवढे मागती वरदान कृपा निधे गोविंदा प्रसन्न झाला व्यंकटरमन देवीदासासी दिधले वरदान ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जान निश्चयेसी, ग्रंथी धरोनी विश्वास पठन करिल रात्रंदिवस, दिवस त्यालागी मी जगदीश, क्षण एक न विसंभे इच्छा धरुनी करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामने साधन पठन एक मंडळ पुत्रार्थीयाने तीन मास धनार्थीयाने एकवीस दिवस कन्याने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा कुष्ठादि रोग, इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठने कार्य कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत साचनमानी जयाची चित्त त्यासी अधपात सत्य होय विश्वास धरिल ग्रंथ पठनी त्यासी कृपा चक्रपानी चक्रपाणी दिधला कृपा करुणी अनुभवे कळ येईल गजेंद्राची आ आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाची भावार्थासी स्तंभातुनी प्रकटला वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलोनिया स्वानंद कंदा सुखी केले ती वत्साचे परी भक्तांसी, मोहे धेनु धेनुजयसी मातेचा स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे ऐसा तू माझा दातार भक्तासी घालीसी कृपेची पाखर हातयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे श्री आलोलिक संतोषोनी वैकुंठनायक वरदिधला आलोलिक जेने सुख सकळांसी हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनीन धरावा भेद हृदयवसे परमानंद अनुभव सिद्ध या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आनिकन लागती सायास पटनमात्रे कार्यसिद्धी पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेमसुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्यातीयोगी शेषाद्री पर्वती उभा असे देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षा जिया मंदिरा काही लागती सायास एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे जे बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल तेथे देहभावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवनी भाव మాగావా ఇతి శ్రీ దేవిదాస్ విరచితం స్తోత్రం సంపూర్ణం శ్రీవేంకటేషాపణ